हनुमान की जय. दिवसा दोघा अंग संगती, वियोग पावला पैराती. परी योगी योग शब्द संगती, शाप निर्मुक्त श्रीरामे.
सिद्धिबुद्धीचा दाता गणपती बाप्पाला वंदन करून, प्रभू रामचंद्राला वंदन करून, श्रोते सज्जन मायबापचे नतमस्तक होऊन कथेचं अनुसंधान. प्रभू रामचंद्राने शबरीचा उद्धार केलेला आहे आणि प्रभू रामचंद्र अरण्यामध्ये आता पशुपक्षाचा त्या ठिकाणी उद्धार करत आहे. चक्रवाक आणि चक्रवाकी असणारे अतिशय एकमेकावर प्रेम करत होती. प्रभू रामचंद्राला त्या ठिकाणी असं वाटत होतं की चक्रवाक आणि चक्रवाकी आपल्याला हिनवत आहेत. प्रभू रामचंद्राने विचारलं, सीतामाऊलीला पाहिले का? त्यांनी लक्ष दिलं नाही. प्रभू रामचंद्राने चक्रवाकी आणि चक्रवाकीला शाप दिलेला आहे, त्या ठिकाणी तुमचा त्या ठिकाणी वियोग होईल. परंतु चक्रवाक आणि चक्रवाकीने त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राला विनंती केलेली आहे, उत्साह मागितलेला आहे. त्या ठिकाणी हे प्रभू रामचंद्रा आम्हाला मरण दे, कारण त्या ठिकाणी त्यांचं एवढं प्रेम होतं की सावली सुद्धा त्या ठिकाणी इकडं तिकडं होईल, परंतु दोघं त्या ठिकाणी कधीच इकडं तिकडं होत नव्हती. प्रभू रामचंद्राने आता उत्साह दिलेला आहे, चक्रवाकीला सांगितलेलं आहे, तुम्ही त्या ठिकाणी दिवसा एकत्र येऊ शकता, परंतु रात्री असणार तुम्ही एकत्र येऊ शकणार नाही. परंतु तुमचं बोलणं असणार त्या ठिकाणी तुम्हाला एकमेकाला कळेल.
श्रीराम पंपा तीरी, सीता विरहाचे अंतरी, वदला विचित्र कुसरी लीलावधारी श्रीराम.
आणि प्रभू रामचंद्र आता पंपा सरोवराच्या तरी ऋष्यमुख पर्वताकडे आता प्रभू रामचंद्राने बघितलेलं आहे आणि सीता माऊलीला त्या ठिकाणी शोधत असणारे त्या ऋष्यमुख पर्वताजवळ गेलेला आहे.
मिथ्या सीता वियोग प्राप्ती, मिथ्याची ती विरह शक्ती, सत्तत्वे दावी श्री रघुपती, शापोहती अनुवादे श्रीराम जय राम जय जय राम.
हरे हरे. ग्रंथकर्ते बोलत आहेत, त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राला सीता माऊलीचा शोक झालेला आहे. त्या ठिकाणी हे मिथ्य म्हणजे खोटं आहे. प्रभू रामचंद्र असणारे कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम असे देवाधिदेव आहेत, परंतु त्या ठिकाणी तुमच्या माझ्यासाठी, त्या ठिकाणी पशु पक्षाच्या उद्धारासाठी त्याने हे कार्य केलेलं आहे.
सर्वमूर्ती श्रीराम सद्रूप, मिथ्या वियोग मिथ्या शाप, मिथ्या विरहाचा प्रताप चित स्वरूप श्रीराम श्रीराम जय राम जय जय राम.
आणि प्रभू रामचंद्राने शाप देणं, उशाप देणं हे सर्व खोटं आहे. कारण त्या ठिकाणी प्रभू ज्याच्या सत्याशिवाय त्या ठिकाणी सूर्य उगवत नाही, ज्याच्या सत्याशिवाय त्या ठिकाणी झाडाचा पाला सुद्धा हलत नाही आणि ज्याच्या सत्याशिवाय त्या ठिकाणी पाण्याचा थेंब या पृथ्वीवर पडत नाही, असे असणारे प्रभू रामचंद्र सर्व माहीत होतं. परंतु त्या ठिकाणी आपल्या जगाच्या त्या ठिकाणी उद्धार करण्यासाठी, पशु पक्षाचा उद्धार करण्यासाठी प्रभू रामचंद्र कार्य करत होते.
श्रीराम ज्ञान विज्ञान अभिव्यक्ती, श्रीराम निर्विकल्प ब्रह्ममूर्ती, श्रीराम चिन्मात्र दाशरथी, सीतापती परब्रह्मा.
आणि प्रभू रामचंद्र हे देव आहेत, परंतु त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राने दशरथाच्या पोटी असणारा जन्म घेतलेला आहे, सीतामाऊली बरोबर लग्न केलेलं आहे. जगाचा उद्धार करण्यासाठी आणि राक्षसाचा नाश करण्यासाठी हा त्रेतायुगातला अवतार आहे असं ग्रंथकर्ते बोलत आहेत.
सीता ध्येय श्रीराम ध्यान, सीता ज्ञेय श्रीराम ज्ञान, सीता चेतना श्रीराम चैतन्य, दोन्ही भिन्न एकत्वे.
आणि प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी म्हणतात, त्या ठिकाणी सीता असणारी देव आहे आणि ध्याता असणारे प्रभू रामचंद्र आहेत. दोघही त्या ठिकाणी एकच आहेत, दोघही एक आहेत असे प्रभू रामचंद्र बोलत आहेत.
श्रीराम चित्स्वरूप स्थिती वर्णिता शास्त्रे मौनावती श्रुती परतल्या नेती नेती माझी वचनोक्ती ते काल.
आणि त्या ठिकाणी ग्रंथकर्ते बोलत आहेत, प्रभू रामचंद्राचं त्या ठिकाणी वर्णन करता करता चार वेद, सहा शास्त्र, 18 पुराण त्या ठिकाणी श्रुती सुद्धा मौनाले आहेत.
पुढील कथानुसंधन येतो ऋषिमुखाते गमन करावया सुग्रीवासी सौजन्य श्री रघुनंदन उद्धत.
आणि सर्व पशु पक्ष्यांचा उद्धार करून आता प्रभू रामचंद्र लक्ष्मण आता ऋष्यमुख पर्वतावर निघालेले आहेत. आणि आता त्या ठिकाणी सुग्रीवाची आणि प्रभू रामचंद्राची आता ऋष्यमुख पर्वतावर भेट होईल.
लक्ष्मण पाहे सावचित्त, हा ऋष्यमूक महापर्वत, येथोनी समीप दिसत सुशोभित फळी पुष्पी.
आणि प्रभू रामचंद्र असणारे आपल्या बंधूला लक्ष्मणाला बोलत आहे, हे लक्ष्मणा, हा ऋष्यमुख असणारा, एवढा मोठा असणारा, सुंदर असणारा पर्वत आहे तो बघ.
ऋषीनी यज्ञ याग केले येथ, या लागी ऋष्यमूक याते मानत, सुग्रीव वसत आहे तेथ.
आणि
प्रधान युक्त भयभीत.
आणि त्या ठिकाणी अनेक ऋषीने या ऋष्यमुख पर्वतावर तपश्चर्या केलेल्या आहे, त्यामुळे या पर्वताला असणारे ऋष्यमुख असं नाव पडलेलं आहे, असं प्रभू रामचंद्र लक्ष्मणाला सांगत आहे.
वाळी भये भयभीत, सुग्रीव वसे ऋष्यमुखत, वाळीस ऋषी शाप देत, नवे सामर्थ्य येत यावया.
आणि प्रभू रामचंद्र लक्ष्मणाला सांगत आहे, वाली आणि सुग्रीव असणारे भाऊ भाऊ आहेत, परंतु सुग्रीवाची पत्नी असणारे वालीने हिरून घेतलेले आहे आणि वाली असणारा सुग्रीवाला मारण्यासाठी या पर्वतावर आले येत आहे, परंतु वालीला असणाऱ्या ऋष्यमुख पर्वतावर जर आला तर मरेल असा शाप आहे. त्यामुळे सुग्रीव असणारा या पर्वतावर त्या ठिकाणी राहत आहे.
या जोडीसाठी राजेंद्र ढवळे.